नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या एका नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर उद्या बेंदूर आहे, सगळ्यांना माहीतच आहे. तर आज बेंद्राची पूर्वतयारी म्हणजे ज्वारी वणात उसळाने सडून घेतली आहे. सडल्यानंतर झालेले पीठ वेगळे व ज्वारी वेगळी करून घेतली, अर्थात पॉलिश केल्यासारखे. तर ती ज्वारी 3 ते 3.5 तास चुलीवरती शिजवून घेतली, जेणेकरून ती चांगल्यारीत्या म्हैशींना वगैरे पचेल आणि माणसांना खाण्यासाठीही चालते. त्या पिठाचं आपण मुटके करतो, त्याचा व्लॉग उद्या अपलोड केला जाईल, तो नक्की पहा. आता हे शिजलेले जो खिचडा आहे तो आपण समान 3 वाटण्या करू व छोटं रेडकासाठी म्हणजेच माझ्या राधासाठी, तसेच कुत्र्यालासुद्धा म्हणजेच आमच्या कोकोलासुद्धा जरा टाकलेलं आहे, ते सुद्धा आवडीने खात आहे, पाहू शकता. आता राधा तर थांबतच नाही आहे, तिचं एवढं म्हणजे हावरेपणा चालू आहे. तसेच सगळ्या म्हैशींना ठेवलं, पहिला छोट्या सगुणीला ठेवलं, त्यानंतर त्या 2 म्हैशींना ठेवलं, कारण त्या भांड.